नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. भारतीय संविधानाचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल म्हणजे आज देशभरात साजरी केली जाते. डॉक्टर आंबेडकर यांनी अस्पृश्यता आणि जातीवादाच्या निर्मूलनासाठी मोठी मोहीम राबवली होती. बाबासाहेबांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य समाजातील गरीब, मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी समर्पित केले होते. डॉक्टर आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांचे प्रेरणादायी विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे विचार जीवनात अंगीकारल्यास तुमचे व्यक्तिमत्व अधिक चांगले होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला सुरू करूया. पहिली, तुम्ही किती अंतर चालत गेलात यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात हे अधिक महत्त्वाचे आहे. दुसरी, स्वतःच्या नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या मजबूतीवर विश्वास ठेवला. तिसरी, माणसाने खावे जगण्यासाठी पण जगावे समाजासाठी. चौथी, जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मरायला भीतो तो आधीच मेलेला असतो. पाच, जो व्यक्ती स्वतःच्या मृत्यूला नेहमी लक्षात ठेवतो तो नेहमी चांगले कार्य करत राहतो. सहा, आकाशातील ग्रह तारे जर तुमचं भविष्य ठरवत असतील तर तुमच्या मनगटाचा आणि मेंदूचा काय उपयोग? सात, महान व्यक्ती ही नेहमी प्रतिष्ठित व्यक्तीपेक्षा वेगळी असते, कारण महान व्यक्ती समाजाचा पाईक होण्यासाठी सदैव तयार असते. आठ, जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. नऊ, माणूस कितीही मोठा विद्वान असो पण तो स्वतःला इतरांचा द्वेष करण्याइतका मोठा समजू लागला तर तो उजेडात हातात मेणबत्ती धरलेला आंधळ्यासारखा असतो. दहा, एखाद्या समाजाची प्रगती साध्य करायची असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. मुलामुलींना शिक्षित करा, त्यांना पारंपरिक व्यावसायिक कामात गुंतवू नका. अकरा, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वाभिमानी आणि स्वावलंबी बनले पाहिजे. बारा, हिंसा ही एक वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. तेरा, वाणीचा आणि भाषेचा योग्य उपयोग करता येणे ही तपश्चर्या आहे. तिला मन संयमाची आणि नियंत्रणाची सवय करावी लागते. चौदा, माणसाला दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायलाच हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणाची. पंधरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, माणसाने आपल्या कर्मावर नेहमी विश्वास ठेवला पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.